नमस्कार, खूप छान विषय घेऊन आलेली मी आज तुमच्यासाठी. मुलांनी कोणते कार्टून बघायला हवे? प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येक बाळ कार्टून बघतंय आणि प्लीज तुम्ही तुमच्या मुलांना कार्टून बघू नको हे अजिबात सांगू नाही शकत आहे, कारण की त्याच वयामध्ये कार्टून बघण्याची वेळ आहे. परंतु खरं तर कार्टून दाखवण्याचे सुद्धा बऱ्याचशा गोष्टी असतात आणि आपले मुलं कुठले कार्टून बघतायत हे सुद्धा तुम्ही नक्की बघू शकताय. मी काही कार्टून्स असे सांगत आहे की ते मुलांनी बघायला हवे आणि मी असे पण कार्टून सांगणार आहेत की जे मुलांनी बघायला नको आहेत. तर असे काही कार्टून आहेत की जे मुलांनी बघायला हवे आहेत, ज्याच्यामध्ये माशा अँड the beer छान आहे. ती मुलगी थोडी हट्टी आहे आणि जिद्दी आहे, हे जरी असलं तरी पण मुलं एंटरटेन करतात. परंतु तुम्ही माशा अँड the बिअरमध्ये एक गोष्ट बघितलेली असेल की माशाची जी लँग्वेज वापरलेली आहे, बिअर तर बिचारा बोलतच नसतो, पण माशाची लँग्वेज ही खूप सोपी वापरलेली आहे आणि साधी रिस्पेक्टेड वापरलेली आहे. तर तुम्ही तुमच्या मुलांना Masha and the bear yes बघू देऊ शकताय. दुसरं कार्टून आहे तुम्ही तुमच्या मुलांना बघू देण्यासारखं, ते म्हणजे ब्लिप्पीवाला कार्टून आहे. तुम्ही तुमच्या मुलांना ब्लिप्पी बघू द्या. ब्लिप्पी हे खूप चांगलं कार्टून आहे, ज्याच्यामध्ये तो जो एक माणूस आहे तो माणूस भरपूर वेगळ्या वेगळ्या गोष्टी दाखवत असतो मुलांना आणि त्याचे इंग्लिशमधून नावं घेत असतो आणि त्याच्यातनं पण आपल्या मुलांना खूप सारी माहिती मिळते. छू छू TV आणि कोको मेलन हे दोन चॅनल्स आहेत, हे पण तुम्ही तुमच्या मुलांना बघू द्या. सगळ्यांना माहिती आहे छू छू TV आणि कोको मेलन हे दोन कार्टून मुलांच्या फक्त एज्युकेशनसाठीच बनलेले आहेत. तुमचे मुलं कार्टून बघत असतील तर छुछू TV आणि कोको मेलन हे जर ते बघत असतील तर तुमचे मुलं खूप चांगल्या पद्धतीने इंग्लिशचा अभ्यास करणार आहे आणि ते चांगलंच इंग्लिश बोलणार आहे, हे नक्की सगळ्यांनी समजून चला. काही कार्टून मुलांनी नाही बघायला पाहिजे, ज्याच्यामध्ये शिनचॅन येतं आहे, अतिशय जिद्दी आणि भाषा चांगला न वापरलेला. दुसरी गोष्ट आणखी येते Oggy and cockroach. Oggy and कॉक्रोचमध्ये सुद्धा बिलकुल जोक खूप वल्गर वापरलेले आहेत आणि खूप खराब वापरलेले आहेत. तुम्ही ऑगी अँड कॉक्रोच पण तुमच्या मुलांना प्लीज बघत असाल तर तिथेच थांबवा. रील्स मुलांना बघू देऊ नका. मी खूप मुलांना आजकाल बघते खूपच असे खूप चेप आणि कसे तरी फार खराब असे मुलं रील बघत असतात. रील नका बघू देऊ तुमच्या मुलांना. शॉर्ट्स मुलांना बघू देऊ नका यूट्यूबवरच्या. तुम्ही तुमच्या मुलांना खूप छान कोकोमेलन, छुछू TV, ब्लिपीचं कार्टून बघू द्या, माशा अँड the बिअरचं कार्टून बघू द्या. परत तुम्ही तुमच्या मुलांना टॉम अँड जेरी जे आपण लहानपणी बघायचो ते पण तुमची मुलं बघू शकतायत. नक्की माझ्या पण मुली टॉम अँड जेरी अजून पण चांगल्याने एन्जॉय करतायत. याच्यामधून काहीच वाईट शिकण्यासारखं नाही आहे. पण काही चॅनल्स असे आहेत की जे मुलांनी नाही बघायला पाहिजे. बरेच जण डोरेमॉन बघतात. ठीक आहे, डोरेमॉन पण छान आहे, कारण की त्याच्यामध्ये ना नोबिताची जी भाषा वापरलेली आहे ती खूप सुंदर आणि सुरेख वापरलेली. पण एका दृष्टीने बघायला गेलं तर ती एक इमॅजिनेशन लाईफ आहे, कोणाकडेच तो डोरेमॉन नाही आहे. त्याच्यामुळे मुलं फक्त या इमॅजिनेशनमध्ये राहतात, काश माझ्याकडे पण तसा डोरेमॉन असतात. तर मुलांना ब्लिप्पी मन भरून बघू द्या आणि छुछू TV आणि वॉटरमेलन कोकोमेलन हे जे आहे चॅनल, हे मुलांना छान बघू द्या, कारण की याच्यामधून ना मुलं खूप चांगलं शिकत असतात. मुलांचे इंग्लिश प्रोनाऊन्सिएशन्स खूप चांगले होतात. ट्राय your best की तुम्ही तुमच्या मुलांना कार्टून दाखवता तेव्हा ते हिंदी कन्वर्ट नका करून देऊ, ते इंग्लिशच राहू द्या. यामुळे मुलांना त्याच्यातल्या बऱ्याच गोष्टी कळतात. जसं की आता तुम्ही माशा अँड the beer बघितलं, जर तुम्ही तुमच्या मुलांना माशा अँड the beer हे इंग्लिशमध्येच राहू दिलं तर त्याच्यामध्ये त्यांना बरोबर कळते, this is a rabbit, okay, this is a pig. पण जर का तुम्ही तेच हिंदी ट्रान्सलेट करून दिलं तर मग ती त्याला खरगोश म्हणते, तर मुलं पण खरगोशच म्हणतील. जर तुमचे मुलं इंग्लिश मिडियमला असतील तर तुम्ही मुलांचं जे कार्टून आहे ना त्याची लँग्वेज चेंज नका करू, ती इंग्लिशच राहू द्या. मुलांना बऱ्याच अशा इंग्लिश शब्दांची ओळख ही कार्टूनमध्ये होत असते. बऱ्याच महिलांना असं वाटत असते, मोस्टली माझ्या मुली जिथे पण जातात स्कूलला, तर बऱ्याच जणांचं असं असते की शीतल तुझ्या मुलींना खूप इंग्लिश वोकॅबलरी खूप चांगली आहे, ती का? तर मी माझ्या मुली जास्त करून जर इंग्लिश वर्ड वापरतात तर त्याचं कारण हेच आहे की मी त्यांना हिंदी कन्वर्ट करूनच देत नाही आहे. मी त्यांना इंग्लिशमधूनच, मी कार्टून बघायला अजिबात रोखत नाही, पण ते कार्टून मी त्यांना इंग्लिशमध्येच ठेवलेले आहेत, त्याचं ट्रान्सलेट मी त्यांना हिंदीमध्ये करून नाही दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही यूट्यूबवर बघाल तर मॉरल स्टोरी खूप छान आहे. तुमच्या मुलांचं वय लिहायचं, जसं की फॉर एक्झाम्पल तुमचा बाळ आहे 4 किंवा 5 वर्षाचा, तर तुम्ही 4 and 5 years moral story टाका. खाली खूप सुंदर अशा मॉरल स्टोरी येतात आणि त्या त्यांनी खूप छान अशा ॲनिमेटेड करून ठेवलेल्या आहेत, त्या तुम्ही तुमच्या मुलांना अभ्यासू द्या. खूप सुंदर पद्धतीने मुलांचा त्याच्यातून अभ्यास होतो, मुलं खूप छान शिकतात आणि मुलांचं इंग्लिश इम्प्रूव्हमेंट होते. मुलांना इंग्लिश खूप चांगल्याने कळण्यासाठी प्लीज महिलांनो खूप चांगले एफर्ट्स घ्या. मुलांचा इंग्लिशचा पाया कच्चा नका राहू देऊ प्लीज. मुलांचं इंग्लिश ग्रामर असू देत की बोलणं असू देत, हे आईकडनं खूप जास्त होते. मी नेहमी सगळ्या महिलांना सांगत असते, तुमच्या मुलांचं इंग्लिश चांगलं आणि पक्कं तेव्हाच होणार आहे जेव्हा तुम्ही स्वतः इंग्लिश शिकण्याचा विचार कराल. आमच्याकडे महिलांसाठी मदर इंग्लिश स्पीकिंग आणि प्रोफेशनल इंग्लिशचे क्लासेस ऑलरेडी अवेलेबल आहे. ज्या पण महिलांना क्लासेस करायचे असतील त्यांनी मला नक्की 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आणि हो, रोज दुपारी महिलांसाठी मी फ्री सेशन घेऊन येत असते दुपारी 3 वाजता. उद्याच्या सेशनचा विषय असणार आहे की तुमच्या मुलांना चांगलं वळण कसं लावायचं. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा आणि अशा सेशनसाठी मला फॉलो करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. यूट्यूबला आमचं चॅनल आहे, नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला माझ्या आणखीन सारे व्हिडिओ बघता येतील. Thank you.